जेव्हा हे बघा, तुम्हाला एक बाळ जेव्हा होतो तेव्हा बाळ आईवडिलांसोबत दोघांपासून झालेले मिक्स झालेले जीन्स याच्यामुळे होतो. आपली उंची किती राहणार आहे, आपले केस कसे राहणार आहे, आपल्या शरीराचा रंग कसा राहणार आहे, आपला मेटाबॉलिझम कसा राहणार आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला आई आणि वडिलांपासून मिळालेल्या जीन्समुळे असतो. जर आईकडनं सिकल सेलचा एक जीन मिळाला आणि वडिलांपासून सिकल सेलचा एक जीन मिळाला, तर त्या व्यक्तीमध्ये किंवा त्या बाळामध्ये दोन्ही जीन सिकल सेलचे झाले तर तो व्यक्ती किंवा तो बाळ सिकल सेल पेशंट होईल. ज्याच्यामध्ये आम्ही म्हणतो सिकल सेल SS pattern आहे. त्याचे 100% RBC sickle shape राहतील, विळाच्या शेपचे राहतील. आणि अशा पेशंटमध्ये हिमोग्लोबिन जे नॉर्मल एका स्वस्थ म्हणजे जर पुरुष असेल तर त्यातला नॉर्मल हिमोग्लोबिनचा कंटेंट आपण म्हणतो 13 ते 15 किंवा 12 ते 15 असं असायला हवं. आणि जी स्त्री असते ते तिथे आपण म्हणतो 10 ते 12, 12 ते 13 असं असायला हवं. सिकल सेलच्या पेशंटमध्ये जे हिमोग्लोबिनचं कंटेंट असते ते 4, 5, 6 याच्यापेक्षा जास्त कधीच राहत नाही. हिमोग्लोबिन RBC मध्ये थांबत नाही, बनला हिमोग्लोबिन तरी तो खराब क्वालिटीचा बनतो. आणि त्यामुळे हे जितके सिकल सेलचे पेशंट असतात आणि माणसाला स्वस्थ राहण्यासाठी, जगण्यासाठी तुम्ही जसं म्हणालात रक्ताची गरज असते, हिमोग्लोबिनची गरज असते, रेड ब्लड सेलची गरज असते. जो एखादा व्यक्ती अनिमिक असला, अनिमिक म्हणजे कमजोर असला, Anemia चा अर्थ आहे की त्याच्या अंगामध्ये रक्ताची कमी आहे. ते रक्ताची कमी कोणत्याही कारणामुळे असू शकतं. एखाद्याला चांगलं न्यूट्रिशन नाही मिळालं त्याच्यामध्ये रक्ताची कमी होते. एखाद्याला चांगलं म्हणजे खूप रक्त जात असेल त्याच्यामध्ये रक्ताची कमी असेल. पण सिकल सेल Anemia हा जो अनुवांशिक रोग आहे त्याच्यामध्ये जे रक्त बनण्याची प्रक्रिया आहे, ठीक आहे, तीच पूर्णपणे आता खराब झालेली आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये स्वस्थ रक्त बनत नाही आणि त्यामुळे खूप सिकल सेलचे जे पेशंट आहे त्यांना कंटिन्युअसली आयुष्यभर रक्त चढवावं लागतं.